Latur जिल्ह्यामध्ये शक्तिपीठ महामार्गाला मोठा विरोध होत असताना आता काँग्रेस नेते Amit Deshmukh यांनी या लढाईमध्ये आता उडी घेतलेली आहे. माझ्यासोबत श्री Amit Deshmukh साहेब आहेत. हे आज तुम्ही बैठक घेतली त्याबद्दल शेतकऱ्यांच्या दृष्टीने नेमकी काय चर्चा झाली, पुढची दिशा काय असेल?
शेतकऱ्यांना आपलं शेत या रस्त्यासाठी द्यायचं नाही आहे, हे साधं सुद्धा आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला शेत द्यायचं नाही, तुम्ही आमच्या शेताची बळजबरी मोजणी का करताय? आणि म्हणून सरकारनं, प्रशासनानं याची नोंद घ्यावी आणि थांबवावं त्वरित, अशी शेतकऱ्याची मागणी. काँग्रेस पक्षानं नेहमीच सामान्य माणसाच्या बाजूनं उभं राहायची काँग्रेस पक्षानं नेहमीच भूमिका बजावली. आणि हे तर आपल्या Latur जिल्हा आणि तालुक्यातला प्रश्न आहे. हे सगळे शेतकरी आमच्या रोजच्या जीवनातले अविभाज्य भाग आहेत. म्हणजे यांचं आमचं नातं पिढ्यानपिढ्याचं आहे. आणि मग त्या शेतकऱ्याचं जर शेत सरकार रस्त्यासाठी लाटणार असेल तर हे सगळे कसंच उघड्या डोळ्यानं पाहतात.
एकंदरीत शक्तिपीठ महामार्गाचा विषय न्यायिक पातळीवरती दोन्ही पद्धतीने तुम्ही
हा लढा होता, न्यायालयात सुद्धा जावं लागेल आणि सरकार दरबारी सुद्धा भूमिका मांडावी लागेल. Thank you.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर श्री Amit Deshmukh यांनी सांगितले की ज्या पद्धतीने शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांना संघर्ष करावा लागतो, या संघर्षाच्या लढाईमध्ये आता काँग्रेस पक्ष सुद्धा तेवढाच ताकदीने उभा टाकून न्यायिक लढाई सुद्धा लढण्याची भूमिका श्री Amit Deshmukh यांनी बोलून दाखवली. Ajay Ghodke, जय महाराष्ट्र news.